जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 9 ऑक्टोबरला मोजे घाणंद, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य सिद्धनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोजे घाणंद मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या घाणंद मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर व घोटकरांचा सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरचा व घोटकरांच्या सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, उद्याच्या घाणंद मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर आपल्याला घाणंदकरांच्या दुर्गासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, घोटकरांचा सर्जा म्हणजेच घोटचं रॉकेट आपल्याला MM नानांच्या राजासोबत पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या घाणंद मैदानासाठी बकासूरला व घोटकरांच्या सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.